मित्रांनो, पाहू शकतात आजच्या मैदानात ज्यांनी 2 नंबर पटकावलं, त्या दादांची आपण मुलाखत घेतो.
भाऊ या की.
दादा नमस्कार, तुमची ओळख द्या आणि तुमच्या नंदींची माहिती द्या.
नमस्ते, मी राजू पाटील, कराड. मला लक्ष आदत वासरू आहे आमचं.
हम्म, हम्म.
सचिन पण आदत आहे.
आणि सचिन बी आज आम्ही दोन्ही आदत पळवली आणि आमचा हिंदकेसरी मैदानात 2 नंबर झाला.
कुठेतरी ओपनच्या मैदानामध्ये आदतनी 2 नंबर केला, काय सांगाल तुम्ही?
नाही, ते जरा पायऱ्याला काय होतंय, ओपनचे बैल म्हणजे मोठे बैलवाले कसे काय म्हणजे आदतवर रिक्स घेत नाहीत ना.
हां.
पायऱ्याला थोडी होती म्हणून आम्ही दोन्ही आदतवर रिक्स घेतली आणि ते आमच्या वासरांनी साध्य केली.
हम्म, हम्म. कसा नियोजन झाला, कसा पैऱ्याचा नियोजन तुमचा ठरलेला?
पायऱ्याचं नियोजन असतं, आम्ही मी करतो, आमचे डॉक्टर मच्छिंद्र तरशे करतात आणि आजचं नियोजन ती बल्लाव डॉक्टर वेगळ्या पायांनी ते आम्ही सगळ्यांनी मिळून केलेलं ही जरा.
बाकी मैदानापेक्षा या मैदानाचा मान कसा आहे?
ह्या मैदानाचं कसं आहे वैशिष्ट्य म्हणजे मला लग काय शक्यतो ह्या मैदानाची, माझ्याकडे कोणताही बैल असला तरी ह्या मैदानाला फायनलला राहतो.
या मैदानात मला सर्व नवीन चेहरे दिसायला भेटले, कोणतेही मोठे बैल दिसली नाही, काय सांगाल? या मैदानाचा इतिहासच आहे तसा.
ह्या मैदानाचा इतिहास आहे कसं आहे ह्या मैदानाचं म्हणजे शक्यतो म्हणजे जो जो म्हणतो नाही मी करीन ते नाही होत तसं.
हा मैदान सहजासहज कुणाला भेटत नाही, हिंदकेसरी हे करतात.
नाही भेटायचे. होय, शक्यतो नाही कोणाला असं.
आणि ज्याप्रमाणे या मैदानामध्ये म्हणजे जे 700 पल्ला असतो त्या त्या 1000 पल्ला आहे, ज्याचा लांबचा पलतो तोच टिकतो या ठिकाणी, काय सांगाल?
होय, पल्ल्याला पळतो आणि आपली आदत सुद्धा आपला म्हणजे पल्ल्यालाच पळतो जास्त, जेवढा पल्ला असेल तेवढा पुढे जास्त ताणतो असं.
आज सुट्टी मेकर कोण होते, ड्रायव्हर कोण होते, पुढं धाराला कोण होते?
ड्रायव्हर आमचे भैया ड्रायव्हर बांबावड्याचे ते असतात. सुट्टी मेकर आमचे गुंडा भाऊ, स्वतः माझा मुलगा प्रथमेश असतो.
ते आता सध्या वासराकडेच आहे सगळे, तिथे थांबले.
आजच्या मैदानातला एखादा किस्सा सांगा झाला तर काय सांगाल?
नाही, हे मैदान आठवणीत राहिलं आमच्या, कारण आदत नाव इतकं पळालं, इतकं नाव केलं.
दोन्ही आदत होते आणि आणि टॉपचा सेमी होता.
दोन्ही आदत होते.
म्हणजे
पहिल्या शेमीत गाडी लागली आपली.
हां.
मग त्यात दोन्ही बी टॉपची होते. कसं आहे, बिनजोड पब्लिकचा बेताचा बादशाह मानलं जातं मथुरला आणि बकासूर हा देवच मानला जातो सगळ्यांचं म्हणजे. आणि ते दोन्ही बी नंदी माझे देवच आहेत.
आमच्यासाठी ते दोन्ही पण आयडॉलच आहेत ते.
दोन्ही बी ते देवच आहेत माझे दोन्ही नंदी. त्यांच्या आशीर्वादानं आपलं मला आज आमचे वासरू राहिलं फायनलला.
त्याच सेमीमध्ये होता.
त्याच सेमीमध्ये.
त्याच सेमीत होत.
मित्रांनो, पाहू शकता आजच्या मैदानात कुठेतरी जो सेमी क्रमांक 1 पळाला, कुठेतरी तो सेमी नसून ते एक फायनलच बोलू शकतात, कारण का दोन्ही नंदी ज्या बैलगाडी क्षेत्रातले देव मानले जातात जवळपास, त्यांच्यामध्ये ही वासरं पळाली, कुठेतरी एक त्या विजयाचा आनंद खूप मोठा असेल, काय सांगाल?
होय.
सेमी म्हणजे फायनल झाला
आणखी फायनलला कोणत्या तासाला गाडी होती तुमची?
6 नंबर तासावरती होती गाडी.
फायनलला 6 नंबर तासावर पळाले.
मैदानाची शिस्तबद्ध कशी होती, काय सांगाल?
एकदम एक नंबर मैदानाची शिस्त असते. पूर्ण महाराष्ट्रात एक नंबरचं मैदान होतं हे वडकीचं मैदान.
पुढच्या मैदानी तयारी कशी काय पुसेगाव हिंदकेसरी?
होय चालत, आता पुसेगावचीच तयारी आमची इथून पुढे.
कुठेतरी दत्त जयंतीनिमित्त हा मैदान घडवला जातो पुण्या भागामध्ये. आज सुंदर देखील ट्रॉफी, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, दत्तगुरूंचा आशीर्वाद आणि महत्वाचा मी महत्वा स्वतः म्हणजे दत्तगुरूंचा चांगला भक्त आहे मी.
मित्रांनो, या मैदानामध्ये ना पैशाचं मूल्य काहीच नाही आहे, पैसे काहीच नाही आहे.
ही महत्वाचं आहे.
मैदान फक्त या हिंदकेसरी नाव लावण्यासाठी असतं. आता काय सांगाल?
होय, हिंद केसरीचाच मान, पैशाचं नाही तर ह्याचं काय नसतं. महत्वाचा गुलाल आणि हिंदी केसरीचा मान मोठा असतो ना. आता आम्ही लावू शकतो ना, आम्ही हिंद केसरी झालो म्हणून.
नक्कीच कुठेतरी. आणखी तुमच्या टीमबद्दल काय सांगाल? कसं नियोजन असतो, कुणाच्या नावाने गाडी पळते तुमची, कसं काय?
गाडी पण ते आमची शेजारचे मालक वासराचे श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव.
श्रीनाथ
राजू पाटील आगाशिवनगर या दोन नावांनी गाडी पळते.
राजू पाटील आगाशिवनगर.
आज ज्याप्रमाणे गाडी पळाले, खूप जणांची चर्चा झाली असेल, खूप जणांचे तुम्हाला फोन देखील आले असेल, काय सांगाल त्याबद्दल?
भरपूर फोन आले, ती तर रेंज नाही उचला नाही.
बैल पळतात.
भरपूर आनंद आहे, सगळ्या चर्चा झाली आज वासरांची.
ज्याप्रमाणे फोन देखील आहेत, त्याप्रमाणे मागण्या देखील येतात, काय सांगाल?
नाही, मागण्या भरपूर आल्यात, ह्याच्या अगोदर बी आल्यात, पण नाही द्यायचं नाही वासरू.
मागणीसाठी आम्हाला विकायचाच नाही.
2.5 वर्ष त्याच्यासाठी वाया गेले.
आम्ही 3 वर्ष आम्ही संयम पाळला होता. म्हणजे बोलल तेवढी वायदी दिली, बोलल तेवढे पैसे देऊन वासरं घेतलेत, बैल घेतलेत, पण हा योगायोगानं हा मला चांगला बैल लागला.
मित्रांनो, पाहू शकता हा बैलगाडी क्षेत्र आहे ना, हा संयमाचा खेळ आहे. कुठेतरी माणसाने संयम बाळगला तर त्याचा यश कुठेही मागं सरत नाही, काय सांगाल?
नक्की, ज्या माणसाचा संयम पाळला, प्रामाणिकपणा राहिला ना, महत्वाचा संयम महत्वाचा आहे या बैलगाडी क्षेत्रात.
संयम आणि प्रामाणिकपणा पाहिजे.
आता ज्याप्रमाणे हा मैदान घडलं त्याप्रमाणे पुसेगाव मैदानात देखील लक्ष लागणार आहे या गाडीकडे, काय सांगाल?
हो, असेल, सर्वांचंच लक्ष असेल.
होय, असं सगळे चर्चा असणार, सर्वांचे लक्ष.
आणखी विचार झाला ना, जसं आता हा नंदी पश्चिम महाराष्ट्रामध्ये पळतोय त्याप्रमाणे आम्हाला मुंबईमध्ये पळताना दिसेल का हा नंदी, काय सांगाल?
बघू आता भविष्यात, सध्या तर नाही, पण नाही सांगता, बघू नक्की शक्यतो.
भविष्याचं नाही सांगता येत.
ज्याप्रमाणे इथे पुसेगाव हिंदकेसरी मैदान होतं त्याप्रमाणे आमच्या मुंबईमध्ये देखील 26 जानेवारीला मानायचा देसाईचा मैदान होतं, त्या मैदान पळताना दिसेल का एखाद्याला?
बघूया, आला
योग्य काय आलं बघू.
बघू, योग तसा आला तर 100% दिसेल.
योग आला तसा आम्ही 100% पळू.
चालेल, माझ्याकडनं ना तुमच्या सर्व टीमसाठी खूप खूप शुभेच्छा असतील आणि असंच तुमचे नंदी गुलाल घेत राहावं आणि तुमचं नाव पुढे करत राहावं हीच माझी इच्छा असेल.
धन्यवाद.